बारामतीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांनी भरला अर्ज. महायुतीच्या सभेतून शरद पवारांच्या विधानाचा समाचार, तर अजित पवारांच्या टीकेला सुप्रिया सुळेंचं प्रत्युत्तर. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर, तर लोकसभा निवडणुकीत राणेंना सहकार्य करू, सामंतांची प्रतिक्रिया. राणे विरुद्ध राऊत असा सामना रंगणार. संजय राऊतांची नवनीत राणांवर पातळी सोडून टीका. राऊतांकडून नवनीत राणांचा उल्लेख नाची आणि नटी. साताऱ्यात उदयनराजेंचं जोरदार शक्ती प्रदर्शन. उमेदवारी अर्ज भरण्याआधी उदयनराजेंची भव्य प्रचार रॅली. शिवेंद्र राजे भोसले ही रॅलीत सहभागी. महायुतीच्या बॅनरवरून बच्चू कडू आउट आणि राज ठाकरे इन. जागा वाटपात बच्चू कडूंसोबत झालेल्या वादानंतर बच्चू कडू बॅनर्सवरून गायब. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान तयारी अंतिम टप्प्यात. महाराष्ट्रासह 21 राज्यात उद्या मतदान होणार. मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त. ईव्हीएमवरून सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला फटकारलं. भारतापेक्षा विदेशात ईव्हीएमची व्यवस्था प्रगत आहे असं समजू नका, कोर्टाचे खडे बोल. बिटकॉइन संदर्भात ईडीची मोठी कारवाई. अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्राची 97 कोटींची संपत्ती जप्त. मुंबई आणि पुण्यातल्या मालमत्तांचा समावेश. पुढील आठवड्याभरात राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम. पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याला अवकाळीचा इशारा.